नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या ह्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मध्यंतरी आपण एक सूत्र शिकलो होतो, हृदय दे दिशा विशाल हो दशा. ह्या सूत्रावरती एक प्रश्न आलेला आहे आणि हा प्रश्न विचारलेला आहे हर्षल यांनी. आणि आज आपल्याला ह्या प्रश्नामुळे एक फायदा होईल की या सूत्राबाबतीत आपल्याला अजून काहीतरी शिकायला मिळेल. प्रश्न असा विचारलेला आहे की जेव्हा मी उदास असतो, थोडासा वाईट वाटतं काही गोष्टींमुळे, तेव्हा मी काम नाही करत, ऑफिसातलं काम नाही करत, मी माझं मन काहीतरी असं विचार करते की आज मी काहीतरी वेगळं करावं. आणि जेव्हा मी शांत असतो, जेव्हा चांगलं वाटतं, तेव्हा मनात वेगळे विचार येतात, मग तेव्हा काहीतरी वेगळं करतो. मग ह्या दोघांमधून मला काय निवडायचं आहे, मला नेमकं काय करायला हवं अशा वेळेस? तर आपण मैत्रीबोध परिवार आपण काय शिकवतो इथे तुम्हा सगळ्यांना, जे तुमच्या आतमध्ये तुम्हाला वाटतं, तुमच्या हृदयाला जे वाटतं ते तुम्हाला करायचं असतं. तुमची भावना काय आहे, आंतरिक भावना काय आहे, त्याप्रमाणे तुम्ही काम करा. आता जेव्हा तुम्ही उदास असता, जेव्हा तुम्हाला वाईट वाटतं, हे फारच स्वाभाविक आहे की तुम्हाला कधी असं वाटत असतं की मी एकटं राहावं, एकटं बसावं, किंवा कधी राग येतो, कधी आपण ओरडतो सुद्धा. पण ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, चुकीचं काही नाही. की तुम्हाला जे तुम्हाला वाटतं त्यावेळेस ते तुम्ही करता, ठीक आहे. तुम्ही खुश असता, चांगलं वाटतं तुम्हाला, शांत आहात, मग तेव्हा असं वाटतं की आपण सगळ्यांना बोलावं आणि थोडंसं आनंदोत्सव करावा, आपण पार्टी करावी, असं आपल्याला तुम्हाला काही वाटत असेल त्यावेळेस. पण दोन्ही अवस्था तुम्ही पाहिलात तर योग्यच आहेत, नॅचरल आहेत, स्वाभाविक आहे. त्याच्यावरती प्रश्न येण्याचं काहीच कारण नाही आहे. जेव्हा ते वाटतं ते तुम्ही करा. आपण हे शिकवतो की तुम्हाला आतमधून जे वाटतं तसं करा. आता आपण असं पण विचार करू शकतो की घरी तुम्ही आहात, सकाळी थोडा उठताना उशीर झाला आणि कंटाळा आला आज, असं वाटतं की आज आपण जाऊच नाही ऑफिसात. मग आपण ऑफिसात फोन करतो आणि मग त्यांना सांगतो की आज आजी वारली आहे, हे खोटं कारण. आणि किंवा फिरायला जायचं असेल तर म्हणून आपण काहीतरी सांगतो की मुलाच्या शाळेत बोलवलं आहे, पॅरेंट्स मीटिंग आहे म्हणून. हे आपण सर्रास खोटं बोलतोय. आणि ह्याच्या पाठचं कारण काय आहे की दादाश्रीजींनी सांगितलं आहे मैत्रीबोध परिवारामध्ये की जे तुम्हाला योग्य वाटतं ज्यावेळेस ते करा. तर असं आहे का टीचिंग? तर नाही.
इथे काय आहे की तुमच्या शरीराला असं वाटलं की कंटाळा आला म्हणून आराम करावा, मनाला असं वाटलं की फिरायला जायचं, चला फिरायला जाऊ म्हणून काहीतरी खोटं कारण द्यावं. पण एकदा तुमच्या हृदयाला विचारा, आतमध्ये जा, तुमचा आतला आवाज तुम्हाला काय सांगतोय अशा वेळेस, ते महत्त्वाचं आहे, ते तुम्ही ऐका. सकाळी उठाल आणि कळत नाही काय करावं, आतमध्ये जाऊन एकदा विचारून पहा. जेव्हा तुम्ही भ्रमित होता ना, तेव्हा तुम्हाला तुमच्या आवाजाला एकदा, आंतरिक आवाजाला तुम्हाला विचारायचं असतं की आता मी काय करू. आणि हा आतला आवाज नेहमी तुम्हाला कर्तव्य पार करण्यासाठीच प्रेरित करत असतं. तर हा जो गोंधळ झालेला असतो कधी कधी की अरे मला जे वाटतं मी काही पण करेन, असं नाही आहे. जेव्हा कर्तव्य करायचे असतात तेव्हा तुम्हाला तुमचा आतला आवाज ऐकायचाच असतो किंवा आतला आवाजच तुम्हाला सांगत असतो की तुम्हाला आता काय करायचं आहे, तुमच्यासाठी योग्य काय आहे, हे आतमधूनच आपल्याला कळतं. आता इथे आपण एक उदाहरण घेऊ भगवान श्रीकृष्ण यांचा, की त्यांना आपण कसं पाहतोय की रासलीला केली त्यांनी, किंवा लोणी दही चोरणारे, किंवा त्यांच्या आईंनी त्यांना किती वेळा दंडितही केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. खूप काही त्यांनी केलेलं, त्यांच्या वयोमानानुसार खूप केले त्यांनी. पण त्यांचं आपण जेव्हा पूर्ण चरित्र पाहतो तर त्यांनी कंसवधही केलेला आहे. महाभारतात अर्जुनाला त्यांनी प्रेरित केलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी. तर आपल्याला हेही शिकायला मिळते त्यांच्यापासून. तर सांगण्याचा मुद्दा इथे काय की आपण काहीही करू शकतो जेव्हा आपल्याला योग्य वाटत असेल त्या क्षणानुसार, जेव्हा जसा भाव येतो त्यानुसार. पण आपल्याला आपली कर्तव्य करायची असतात आणि आपल्या कर्तव्यांसाठीच आपला हृदय, आपली आंतरिक अवस्था, आंतरिक जगत आपल्याला नेहमीच दिशा दाखवत असते. तिथे आपल्याला तो आवाज ऐकायचा असतो. तसंच आपली मग दशा होते, अवस्था होते. मग तुम्ही सगळ्यांनी ह्याला समजून घ्या की शरीरावरचा एक वेगळा भाव आहे, मनातील एक वेगळा भाव आहे आणि हृदयात एक वेगळा भाव आहे. तर आपल्याला एक अजून स्टेप करावी लागेल, थोडं अजून खोल जावं लागेल आणि आपल्या आंतरिक भावनेला अनुभव करावा लागेल. जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला समजेल की मला नेमकं काय करायचं आहे. तर ह्या उत्तरावरती तुम्ही थोडं चिंतन करा ह्या आठवड्यामध्ये. काही प्रश्न असतील तर पुन्हा विचार, आपण काहीतरी शिकू ह्याच्या बाबतीत अजून. पुढच्या आठवड्यात आपण एक नवीन विचार घेऊन, एक नवीन सूत्र घेऊन पुन्हा भेटू. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.